Kokan Cha Raja YouTube चॅनलवर ते सरचे स्वागत करत आहे. तर जे आम्ही रात्री मासे पकडलेले होते आणि त्याच्यात आता आपण साफ करून बघा.
साफ करून ते मग शिजवायचं.
आणि आता साफ करायला घेतलेलं आहे. मी झोपून होतो, आता आईने सांगितलं की उठ, तिथे मच्छी साफ करतात आहे. मी लवकर मोबाईल घेऊन आलो. ते बघ. आता हे कसे बनवतं, फक्त मसाल्यात बनवूया ना ते?
हो.
फक्त मसाल्यात बनवणार आहे. तर ती गावची पद्धत कशी आहे तिथे मी माझ्या आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ते बारीक मासे तर जास्त खवलं नसतं, एकदम कमी असं. मोठे असतील तरच ते जास्त खवलं असतं, नाही तर असं छोट्याला एवढं नाही जास्त नाही. त्याचं फक्त पोट साफ करून घेणार आहे आपण. फक्त पोट साफ करून घ्यायचं, बाकी काही नाही. पोटातली घाण जास्त असते. ते इतके इतके बाकी आहे, एवढे झालेले आता साफ करून. हे बघा, हे साफ करून झालेले आहे. तेवढे बारीक बारीक आहे, पण मासे खायला एकदम चविष्ट लागतात. आणि हे सगळं गावच्या खाडीतले मासे आहे, म्हणजे फ्रेश आहे, त्याच्यामुळे त्याची चव अजून चांगली लागते. आणि गावच्या विहिरीचं जे असतं पाणी, त्याच्यामुळे ते अजून चविष्ट लागते. आणि घरात जेव्हा पाणी येते आमच्या, ते झऱ्याचं आहे ना, ते झऱ्याचं आहे, म्हणजे क्लोरीन वगैरे काही मिक्स नसते, नॅचरली वॉटर आहे. त्याच्यामुळे जेवण पण अजून खूप चविष्ट लागते. ते एवढं बाकी आहे फक्त.
तर लसणाची फोडणी दिली आहे ना?
हम्म.
तर लसूण थोडा लालसर झाला की
तो मग त्याच्यात मसाला टाकायचा.
घरगुती लाल तिखट मसाला टाकणार आत्या.
हा. थांब, हात या बाजूला कर. पाण्याचं होतं वरती. साल झाला, लालसर झाले. आता हा मसाला,
आता आमच्या आत्याचा घरगुती लाल तिखट मसाला आहे आणि हळद.
हळद आणि आता हे वाटले.
आणि हे आता कोकम आणि हा कांदा खोबऱ्याचं वाटण,
वाट. हम्म.
म्हणजे आमच्या कोकणी पद्धतीचं रेग्युलर वाटण असतं ते.
तर हे चांगलं आत्ते मिक्स करून घेत आहेत आणि त्याला तेल सुटेपर्यंत 2 मिनटं ठेवलेलं आहे. तर थोडंसं पाणी टाकलं आत्यानी.
झालं काय ग, काढलीस? पाणी आणते हा थोडं अजून शिजायला हो ना एवढं. वहिनी पण पाणी काढून द्यायला गेली नाही. थोडंसं अजून पाणी टाकते, म्हणजे ते शिजायला हवे ना नंतर.
थोडंसं अजून पाणी टाकलेलं आहे आत्यानी.
आता मीठ टाकते.
हे बघा रश्श्याची कन्सिस्टन्सी बघा, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट पण नाही. आणि याच्यात मच्छी गेल्यानंतर अजून ते आवळून येणार.
मीठ.
आता मीठ टाकतात. हे रॉक सॉल्ट आहे, म्हणजे खडी खडी मीठ बोलतो ना.
खडे मीठ.
हां, गावाला जास्त प्रमाणात रॉक सॉल्टच वापरतात.
चांगलं कड होते आता.
एक उकळी आली की मी नंतर मासे टाकायचे आहेत ना आत्या?
हो हो.
हे बघा केवढे छोटे छोटे मासे ते बघा. खेकड्यांची नांगी बघा केवढी छोटी छोटी आहेत, छोटे छोटे खेकडे आहेत. ह्याला खेंगाट पण बोलतात ना आत्या? हे बघा मासे बघा.
झाले रे काढून?
हे बघा.
रशी घे. ते बाळाभाऊ आलेले ना, त्यांना सांगायला होतं.
छोटे छोटे खेकडे आहेत. हे बघ, हे बघा, हे अगोदर जे आपण रस्सा केला होता ना, तो बघा रस्सा छान झालेला आहे. आता ह्याच्यात ना आत्यांनी
पाणी पण झालं.
पाणी टाकलेलं आहे आत्यांनी.
आता हा हा देते देते देते.
आता रश्श्याला कड आलेला आहे, आत्या मीठ टाकतात आहेत. जाडं मीठ टाकून घेतलेलं आहे.
आता कड येतोय, मग टाकायचं.
तर कड आला की मग आपण मासे सोडून घेऊया.
काय तू तिकडेच राहिलास?
ते काय आहे? ह्याच्यात काय?
बारीक मासे.
आता सोडते त्याच्यात.
आता कड आलाय ना, आता मासे सोडूया आपण एक एक करून.
झालं. तर ढाकण.
आता आपण ढाकण मारून 5 मिनटं शिजून देऊया.
कड काढायचं जरा. मासे ते शिजले पाहिजे.
मासे शिजायला वेळ नाही लागत.
नाही लागत आहे.
थोडा गॅस बारीक करूया आपण.
हो, बारीक करते.
आता
थांब, तो पटकन जाईल. बस झालं.
बस.
आता ढाकण लावलं की जरा.
ढाकण लावलं की एक 5 मिनटं पूर्ण माशांमध्ये रस एकदम उतरेपर्यंत आपण शिजून देऊया.